श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हा समोसा पाउच कशा पद्धतीने बनवायचा. हा जो पाउच आपण बनवणार आहोत तो पाउच बनवण्यासाठी कपडा अगदीच थोडा लागतो. छोट्याशा कपड्याच्या तुकड्यापासून हा सुंदर पाउच आपण आज बनवणार आहोत. तो कशा पद्धतीने बनवायचा अगदी डिटेल्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून अशा पद्धतीचा पाउच तुम्हालाही अगदी सहजरित्या बनवता येईल. आणि असे पाउच आता येणाऱ्या संक्रांतीमध्ये तुम्ही हळदी कुंकू वगैरे ठेवलं तर वाण वगैरे देण्यासाठी तुम्ही बनवू शकता. त्याच्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून अशा पद्धतीचे पाउच तुम्हाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येतील. तर बघा, ह्या पाउचच्या आतल्या साईडची फिनिशिंग कशा पद्धतीने आहे. तर धागे वगैरे निघू नयेत म्हणून मी कुठली ट्रिक्स अँड टिप्स वापरते त्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून पाउच बनवताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला देखील अशा पद्धतीचा पाउच घरच्या घरी बनवता येईल. तर असे पाउच आपण रिटर्न गिफ्ट्स वगैरे देण्यासाठी देखील वापरू शकतो. तर बघा, हे पाउच आपण खण फॅब्रिकपासून देखील बनवू शकतो. तुम्हाला जे फॅब्रिक आवडते त्या फॅब्रिकपासून तुम्ही अशा पद्धतीचे पाउच बनवू शकता. चला तर आता जास्त न बोलता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आपल्याला हा पाउच बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक अस्तर, त्याच्यानंतर मेन फॅब्रिक, त्याच्यानंतर लेस, त्याच्यानंतर चेन आणि रनर. तर बघा, हा पाउच बनवण्यासाठी आपल्याला सहा इंच रुंद आणि बारा इंच लांब इतकं अस्तर लागतं. त्याच्यानंतर सेम आपल्याला मेन फॅब्रिकही सहा इंच रुंद आणि बारा इंच लांब इतकं घ्यायचं आहे. तर बघू शकता, मी एकदम स्लो दाखवत आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचा पाउच बनवणार आहेत किंवा ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल अजिबात माहिती नाही आहे त्यांना मेजरमेंट घ्यायला अगदी सोपं जावं, त्यासाठी मी अगदी हळूहळू तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करत आहे आणि मेजरमेंटही मी अगदी हळू तुम्हाला घेऊन दाखवलेलं आहे. तर बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करून झाल्यानंतर आपल्याला ते एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. तर बघा, या ठिकाणी आपला अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढे चेन जॉईन करून घ्यायची आहे. चेन कशा पद्धतीने जॉईन करायची आहे, सरळ बाजू कुठे ठेवायची, उलटी बाजू कुठल्या साईडला आली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी डिटेलमध्ये पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आता मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि चैनीची सरळ बाजू एकमेकांवरती आली पाहिजे. तर तुमच्या लक्षात आलं असेल, मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि चैनीची सरळ बाजू आपण एकमेकांवरती ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता मी वरतून एक टीप देऊन घेत आहे. तर या ठिकाणी डबल टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला पाउच बनवून झाल्यानंतर उसवत नाही.
भरपूर दिवस व्यवस्थित टिकतो यासाठी. कारण ज्यावेळेस पाऊच बनवून होतो आणि त्यावेळेस मग जर आपण एखादी टीप दिली असेल पाऊचला तर मग पाऊच उसवला तर परत पाऊच बनवून झाल्यानंतर परत टिपा मारता येत नाही, पाऊचची फिनिशिंग खराब होते. त्यासाठी आत्ताच आपल्याला प्रत्येक ठिकाणी डबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून पाऊचमध्ये ज्यावेळेस आपण सामान ठेवतो त्यावेळेस तो उसवला जात नाही. तर बघा दुसऱ्या बाजूने देखील आपण मेन फॅब्रिकवरती चेनची सरळ बाजू ठेवून घेतलेली आहे आणि वरतून आपण डबल टिप देऊन घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपली दोन्हीकडेही टिप देऊन झालेली आहे मेन फॅब्रिकला आणि चैनीला. त्याच्यानंतर बघा मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला कपडा उलटा करून घ्यायचा आहे चैनीच्या तिथे आणि वरतून आपल्याला टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. तर बघा आजचा व्हिडिओ मी अगदी स्लो दाखवत आहे, त्याचं कारण की ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचे पाऊच बनवणार असतील त्या मैत्रिणींना कुठल्याही प्रकारच्या अडचण यायला नको पाऊच बनवताना, यासाठी सर्व प्रोसेस जे आहे मी तुम्हाला हळू दाखवत आहे. बघा एका साईडला टॉप स्टिच देऊन झालेली आहे, त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या स्टाय साईडला देखील सेम तशीच टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर बघा टॉप स्टिच देताना देखील मी डबल डबल टिप देत आहे, जेणेकरून नंतर पाऊच वगैरे आपला उसवला जात नाही यासाठी. तर बघा आता आपली टॉप स्टिच देऊन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला रनर ॲड करायचा आहे. रनर ॲड करणंही अगदी सोपं आहे. बऱ्याचदा प्रॅक्टिस नसल्यामुळे रनर ॲड करायला काही जणींना थोडासा वेळ लागेल, पण नक्कीच तुम्हाला ही रनर व्यवस्थित पद्धतीने ॲड करता येईल. तर बघा अशा पद्धतीने आपण या ठिकाणी रनर ॲड करून घेतलेला आहे. कुठल्याही साईडने तुम्ही रनर ॲड करू शकता आणि त्याच्यानंतर तो ॲडजस्ट करू शकता. तर बघा आता आपल्याला पुढे पाऊच पलटी करून घ्यायचा आहे. पाऊच पलटी करण्यापूर्वी एक्स्ट्राची जी चेन आहे, एक्स्ट्राचे जे धागे आहेत किंवा कपड्याचे जे धागे निघलेले आहेत ते सगळे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला पाऊच अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा पाऊच पलटी करून झाल्यानंतर आपल्याला चेनवरती अशा पद्धतीने पाऊच ठेवायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर चेनवरती जी बाजू येते तिथे आपल्याला अशा पद्धतीने दोन्हीकडे कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मिडल काढून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर बघा आपल्याला पाउच असा व्यवस्थित सगळीकडून करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं, रनर ज्यावेळेस आपण ॲड करतो त्यावेळेस जर चुकीचा रनर ॲड केला किंवा चैन मागे पुढे झाली तर मग स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला कपडा एकसारखा स्टिच करायला येत नाही. त्याच्यामुळे रनर ॲड करताना व्यवस्थित रनर ॲड करायचा आहे, जेणेकरून कपडा सगळीकडून सारखा येतो स्टिच करायला. यासाठी तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते, कारण ज्यावेळेस नवीन एखादी मैत्रीण पाउच पहिल्यांदा स्टिच करत असेल त्यावेळेस बऱ्याचदा जर नकळत काही चुका झाल्या तर पुढे जाऊन मग पाउचची फिनिशिंग वगैरे बिघडते. यासाठी ह्या गोष्टी सांगत आहे. ज्यावेळेस आपण रनर इन्सर्ट करतो, रनर ॲड करतो त्यावेळेस रनर व्यवस्थित ॲड करायचा आहे, मागे पुढे ॲड करायचा नाही. त्याच्यामुळे मग नंतर पाउचची फिनिशिंग बिघडू शकते. यासाठी तर बघा आता आपल्याला अशा पद्धतीने एका साईडला टीप देऊन घ्यायची आहे. जसं आपण नॉर्मल पाउच स्टिच करतो त्याला जशी टीप देतो अगदी तशीच आपल्याला एका साईडने टीप देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर अपोजिट साईडला आपल्याला टीप देताना थोडीशी वेगळ्या पद्धतीने द्यायची आहे. ती कशी ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर मैत्रिणींनो, आता बाळ झोपलेला आहे, त्याच्यामुळे मी आजचा व्हिडिओ जरा घाईघाईत एडिट केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याच्यामुळे नकळत जर काही चुका झाल्या असतील तर नक्कीच समजून घ्याल. तर बघा मैत्रिणींनो, आपण आधी जो मिडल काढून घेतला होता त्या मिडलवरती आपल्याला चैनीच्या तिथला भाग ठेवायचा आहे. तो कसा मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. अगदी त्याच पद्धतीने इकडच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने मिडलवरती ठेवूनच टीप मारायची आहे. असं केल्यानंतरच आपल्या पाऊचला समोशाचा शेप येतो आणि आपला पाऊच हा समोसा शेपचा दिसतो. आणि या उलट जर आपण अपोजिट साईडला ज्या पद्धतीने टीप मारलेली आहे अगदी तशीच टीप जर इकडच्या साईडला मारली तर मग आपला सिंपल पाऊच बनवून तयार होतो. त्यामुळे अपोजिट साईडला जशी आपण टीप मारली तशी टीप न मारता आपल्याला इकडे अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो पाऊच आहे ट्रँगल शेपचा बनवून तयार होतो. यासाठी तर बघा आता व्हिडिओमध्ये जी मी लेस दाखवली ती लेस आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाते अगदी सहजरित्या टेलरिंगच्या शॉपमध्ये. तशा पद्धतीची लेस आपल्याला आणायची आहे आणि ती लेस आपल्याला रेडीमेड या ठिकाणी या पाऊचसाठी वापरायची आहे. जर तुमच्याकडे अशी रेडीमेड लेस अवेलेबल होत नसेल किंवा शॉप्स वगैरे लांब असतील तर तुम्ही कपड्यापासून देखील छोटीशी लेस बनवू शकता आणि तिचा वापर देखील या ठिकाणी करू शकता. तर ही लेस लावताना तुम्ही चैनीच्या ठिकाणी लावा, मी थोडीशी पुढे लावलेली आहे. चैनीच्या ठिकाणी लावल्यानंतर छान वाटते. तर बाळ झोपलेला आणि त्याच्यानंतर मी हा पाऊच बनवत होते, त्याच्यामुळे घाईघाईमध्ये मी चैन थोडीशी पुढे लावलेली आहे. पण तुम्ही मी आधी जसं व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे चैनच्या तिथेच अगदी ही लेस ठेवा आणि त्याच्यानंतर टीप मारा. तर बघा लेस ठेवताना आपल्याला आतल्या बाजूने सरळ बाजू ठेवायची आहे आणि जे लेसचे पाठीमागचे टोक आहेत ते आत्ता सध्या जसे मी ठेवलेत बाहेरच्या बाजूने तसे ठेवायचे आहे, जेणेकरून पाउच पलटी केल्यानंतर सरळ बाजू बाहेरच्या साईडने राहते लेसची. आणि या उलट जर तुम्ही सरळ बाजू आत्ता इकडे बाहेरच्या साईडने ठेवली तर पाउच पलटी केल्यानंतर उलटी बाजू सरळ बाजूने राहते लेसची. त्याच्यामुळे लेस लावताना ती व्यवस्थित काळजी घ्या, कारण की जर लेस चुकीची लावली गेली तर नंतर परत तो पूर्ण पाउच उसवायचा आणि परत ती लेस सरळ करायची, याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्याच्यामुळे स्टिचिंग करताना कुठलंही काम आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस थोडासा विचारपूर्वक करायचा आहे, जेणेकरून नंतर मग ते काम परत दुरुस्त करण्यासाठी लागणारा वेळ जो असतो तो आपला वाचतो. तर बघा आता इकडे देखील आपण दोन तीन टिपा मारून घेतलेल्या आहे. स्टार्टला आणि एंडला व्यवस्थित पाउच लॉक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आपण अस्तरच्या अशा पद्धतीने पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या पट्ट्या मी अंदाजेच कट करून घेत असते, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी सांगते. ह्या पट्ट्यांची रुंदी मी एक एक इंच घेतलेली आहे आणि लांबी जी आहे ती पाऊचपेक्षा थोडीशी जास्त घेतलेली आहे. तर बघा त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून या ठिकाणी टिप मारून घ्यायची आहे. याने होतं काय की आपल्या पाऊचचे जे धागे वगैरे निघतात ते धागे निघत नाही आणि पाऊच देखील फिनिशिंगला छान दिसतो. अगदी मार्केटमध्ये आपण पाऊच खरेदी करतो त्याच पद्धतीचे पाऊच घरच्या घरी आपले बनवून होतात. अशा पद्धतीने जर आपण त्याला आतमधून फिनिशिंग देण्याचा प्रयत्न केला तर तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, बऱ्याच मैत्रिणींना माहीत असतील, पण ज्या मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाही त्यांच्यासाठी ह्या गोष्टी मी एक्सप्लेन करून सांगत असते. बाकी ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती आहे किंवा ह्या पर्सबद्दल माहिती आहे, पाऊचबद्दल माहिती आहे किंवा असे पाऊच बनवता येत असतील त्यांनी हा व्हिडिओ थोडासा इग्नोर करा किंवा ह्या टिप्स थोड्याशा इग्नोर करा. पण मला असं वाटतं ज्या मैत्रिणींना अजिबातच पाऊचबद्दल माहिती नाही आहे, कसे बनवायचे, पर्स कशा बनवायच्या माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी ह्या बेसिक गोष्टी नक्कीच उपयोगी ठरतील. यासाठी मी ह्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत असते, ज्या की मी पाऊच बनवताना फॉलो करत असते. तर बघा अशा पद्धतीने आता आपला पाऊच स्टिच करून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो पलटी करून घ्यायचा आहे आणि कोणे वगैरे जे आहेत ते पाऊचचे व्यवस्थित आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून पाऊच फिनिशिंगला छान दिसतो. तर बघा आपण नॉट बाहेरच्या म्हणजे आतल्या साईडने ठेवली होती, त्याच्यामुळे बघा नॉट बरोबर सरळ बाजूने आलेली आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत असते, कारण की ह्या ज्या गोष्टी सांगते त्या अगदी जरी छोट्या असल्या तरी देखील थोडंसं जरी चुकलं तरी आपला वेळ भरपूर जातो त्या गोष्टी निस्तारण्यासाठी. त्यामुळेच मी छोट्या छोट्या गोष्टी देखील तुम्हाला अगदी बारकाव्यानिशी सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून ज्या मैत्रिणींना बेसिक गोष्टी देखील माहीत नाही आहेत त्यांच्यासाठी ह्या नक्कीच टिप्स फायद्याच्या ठरतील. यासाठी जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं. तर बघा अशा पद्धतीने आपला हा ट्रँगल शेपचा पाऊच बनवून झालेला आहे किंवा ह्या पाऊचला समोसा पाऊच असं देखील म्हटलं जातं. आणि अशा पद्धतीचे पाऊच तुम्ही येणाऱ्या संक्रांतीमध्ये ज्यावेळेस हळदी कुंकू वगैरे कराल तेव्हा वाण वगैरे देण्यासाठी तयार करू शकता. किंवा तुम्हाला जर स्टिचिंग वगैरे येत नसेल की तर जवळपास जर कोणी स्टिचिंग करत असेल त्यांना अशा पद्धतीचे स्क्रीनशॉट दाखवून त्यांच्याकडून अशा पद्धतीचे पाउच बनवून घेऊ शकता. तर हे पाउच बनवायला अगदी सोपे आहेत आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे पाउच बनवून होतात. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे पाउच बनवण्यासाठी मटेरियल वापरू शकता. जसं की खणाचं फॅब्रिक वगैरे देखील वापरू शकता. खणाच्या फॅब्रिक वापरून जर हे पाउच बनवले तर छान दिसतात. तर मी या ठिकाणी सिल्कच्या कपड्याचा वापर केलेला आहे आणि हा जो कपडा आहे माझ्याकडे अर्धा मीटर कपडा घरामध्ये अवेलेबल होता, जो की मी काही दिवसांपूर्वी ब्लाऊजसाठी आणि बाळाच्या ड्रेससाठी खरेदी केलेला आणि त्यातूनच अर्धा मीटर कपडा उरलेला होता. त्याच कपड्यापासून मी हे सुंदर असे पाउच बनवलेले आहेत. तर तुम्ही देखील नक्की अशा पद्धतीचे पाउच बनवा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.